तुम्हाला माहित आहे का, बाजरी एवढं बारीक आणि ज्वारीसारखं दिसणारं पण हे धान्य नसून हे आहे सीड्स किंवा बिया, याला quinoa असं म्हटलं जातं. quinoa हे वेट लॉसमध्ये सुपर फूड मानलं जातं कारण त्याचा फायदा खूप जास्त आहे. हे प्रथिनं, फायबर आणि जीवनसत्वांनी समृद्ध असलेलं धान्य आहे. अनेक लोक आरोग्य सुधारण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी याचा आहारात समावेश करतात. नेमके याचे फायदे काय आहेत जाणून घ्यायचं असेल तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर quinoaमध्ये उच्च प्रथिनयुक्त अन्न आहे. quinoaमध्ये संपूर्ण प्रथिनं म्हणजे प्रोटीन्स असतात, म्हणजेच यात शरीरासाठी आवश्यक असलेले 9 अमिनो आम्लांचा समावेश असतो. यामुळे हे शाकाहारी आणि वेगन लोकांसाठी उत्तम प्रथिनयुक्त पर्याय आहेत. वजन कमी करण्यास देखील मदत करतं. तर quinoaमध्ये भरपूर फायबर्स असतात जे पचनासाठी अगदी चांगले आहेत आणि लवकर पोट भरायला देखील मदत करतात. यामुळे भूक कमी होते आणि वजन नियंत्रणात देखील राहतं. त्यामुळे त्याचा आहारात समावेश करा. हृदयाच्या आरोग्यासाठी देखील उपयुक्त. quinoaमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आणि अँटीऑक्साइड्स असतात जे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. कोलेस्ट्रॉल आणि उच्च रक्तदाब कमी करायला देखील मदत करतात. त्यामुळे आपल्या रोजच्या आहारात त्याचा फायदा होतो. मधुमेह नियंत्रणात ठेवायलाही quinoaमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी ही नियंत्रित राहते. यामुळे मधुमेह असलेल्या लोकांसाठी हे फायदेशीर असं धान्य आहे. हाडं मजबूत देखील करायला quinoaमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असतं जे हाडांसाठी अत्यंत आवश्यक आहे. नियमित सेवन केल्यास हाडे मजबूत राहतात, पचनतंत्र सुधारतं. तर quinoaमध्ये भरपूर अन्नातील तंतू असतात जे पचनक्रियेला चालना देतात आणि बद्धकोष्ठतेचा त्रास देखील कमी होतो. नियमित सेवन केल्यानं आतड्यांचं आरोग्य देखील सुधारतं. आता त्वचा आणि केसांसाठी देखील quinoa फायदेशीर आहे. अँटीऑक्साइड्स आणि जीवनसत्व असल्याने त्वचेला चमकदार बनवलं जातं. केसांची वाढ आणि मजबूतीसाठी उपयुक्त असे हे धान्य आहे. ग्लुटेन फ्री आणि अन्न ॲलर्जी मुक्त. आता quinoa हे ग्लुटेन फ्री असल्याने गहू किंवा इतर धान्यांचा ॲलर्जी असलेल्या लोकांसाठी हा एक चांगला पर्याय आहे. quinoa कसा खाल्ला जाऊ शकतो असा जर तुम्हाला प्रश्न असेल तर ऐका. सलाड म्हणजेच उकडलेल्या quinoaमध्ये भाज्या, लिंबू आणि मसाले टाकून हेल्दी सलाड तुम्ही तयार करू शकता. खिचडी किंवा तांदळाऐवजी quinoa वापरून पौष्टिक खिचडी बनवता येते. सूप आणि दलियामध्ये quinoaचा वापर करून ते नाश्त्यासाठी उपयुक्त आहे. तुम्ही स्मूदीही करू शकता. प्रथिनयुक्त स्मूदीमध्ये मिसळून आरोग्यदायी असे हे पर्याय आहेत. आता हा quinoa तर खायचा आहे, पण मात्र मी तुम्हाला काही टिप्स देखील देते. quinoa वापरण्यापूर्वी त्याची चव तुम्ही घ्या, ते कडू तर लागत नाहीये ना याची काळजी घ्या. quinoa शिजवताना इतर पाणी शोषून घेतं, जितकं पाणी दिलंय म्हणूनच पाण्याचं प्रमाण हे योग्य राहावं याची तुम्ही काळजी घ्या. तुमच्या आवडीची कोणतीही भाजी घालून quinoaची रेसिपी तुम्ही तयार करू शकतात आणि त्यात तुमच्या आवडीनुसार देखील मसाले टाकून एक कस्टमाइज हेल्दी फूड तुम्ही तयार करू शकता. ही रेसिपी आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.